पक्षाचे मुख्य राष्ट्रीय प्रवक्ते आणि विधिमंडळ गटनेते सन्माननीय आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या आदेशाने, आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने ओला कंपनीच्या ढिसाळ आणि निकृष्ट कारभाराविरोधात ठाण्यातील सर्व्हिस सेंटरवर धडक दिली. ओला कंपनीकडून ग्राहकांना वेळेत गाड्या दुरुस्त करून न देणे, आवश्यक स्पेअर पार्ट्सचा सतत तुटवडा आणि निकृष्ट सेवेमुळे ग्राहकांना होणारा मानसिक त्रास, या गंभीर समस्यांवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर कार्याध्यक्ष राजेश कदम यांनी कंपनीच्या व्यवस्थापनाला धारेवर धरले. येत्या आठवड्याभरात ग्राहकांच्या सर्व समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन आणि कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा यावेळी राजेश कदम यांनी दिला. या आक्रमक भूमिकेनंतर ओला कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सर्व समस्या तातडीने सोडवण्याचं आश्वासन दिलं आणि पुढील काळात ग्राहकांना उत्तम व जलद सेवा पुरवण्याचं वचनही दिलं. याप्रसंगी इक्बाल शेख, राजेश साटम, केतन जेधे, महेश भाग्यवंत, साहिल उदुगडे आणि इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
कंपनीची पॉलिसी मी तेच सांगतो, वॉरंटीमध्ये आहे ना, वॉरंटीमध्ये तुम्हाला लोकांना द्यायचे नियम आहे की एवढ्या दिवसात त्याला भेटली पाहिजे. रिप्लेस नाही करते 72 तासात त्यांना नवीन गाड्या द्या.
15
मग कधी होणार? तुम्ही रायटिंगमध्ये द्या. मग त्या लोकांना किती दिवसात द्या? 2-3 दिवस थांबतो, तुम्हाला 2-3 दिवसात हवे. 2-3 दिवसानंतर सर्टिफिकेट ग्राहक न्यायालय तुमचा केलं. तुम्ही फेमची कंपनी फेमची तर सबसिडी घेते ना, मग ती सबसिडी तुम्हाला का द्यायची? जर तुम्ही ग्राहकांना जर दर्जात्मक सुविधा देत नाही, ती सबसिडी कंपनीला ओलाला का द्यायची? म्हणजे आम्ही या सगळ्या गोष्टी आमच्या पक्षाच्या माध्यमातून मग पुढे आणणार. 2-4 दिवसात जर ह्या लोकांना जर नाही सर्व्हिस भेटली, गाड्या नाही भेटल्या.
2-4 दिवसात पण मी तुम्हाला देईल.